समरजीतराजेंच्या विजयाचा गुलाल घेऊनच मातोश्रीवर जाऊया-संजय पवार. समरजितसिंह घाटगेंनी शिवसेना पदाधिकाऱ्यांची घेतली भेट. महाविकास आघाडीस कागलमध्ये समरजितसिंह घाटगे यांच्या रूपाने सुसंस्कृत, उच्च शिक्षित चांगला उमेदवार मिळालाय. त्यांच्या विजयासाठी एक संघपणे जीवाचे रान करूया. त्यांच्या विजयाचा गुलाल मातोश्रीवर उद्धव ठाकरे साहेबांपर्यंत घेऊन जाऊन त्यांनी दिलेला शब्द पाळल्याचं दाखवूया. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना फसवणाऱ्या महायुतीच्या उमेदवारांना धडा शिकवण्यास सज्ज रहा, असं प्रतिपादन शिवसेनेचे उबाठा जिल्हाप्रमुख व उपनेते संजय पवार यांनी केलं.
खासदार शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यानंतर शिवसेनेचे उबाठा जिल्हाप्रमुख व उपनेते पवार यांच्या निवासस्थानी घाटगे यांनी कागल, गडहिंग्लज, उत्तूर विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्यातील शिवसेना उबाठा पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी विधानसभा निवडणुकीतील रणनीतीबाबत सुद्धा चर्चा झाली. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे म्हणाले, जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या विजयाची सुरुवात कागलमधील परिवर्तनाने करूया. यासाठी सर्वांनी एकसंघपणे लढूया. राष्ट्रवादी पक्षासह महाविकास आघाडीमधील प्रोटोकॉल पाळत सर्व कार्यकर्त्यांचा मान सन्मान राखून काम करू. यावेळी सहसंपर्क प्रमुख रियाजभाई शमनजी, जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे, विजय देवणे, हर्षल सुर्वे, प्रतिज्ञा उत्तुरे, विशाल देवकुळे, मंजित माने, स्मिता सावंत, कमलाकर जाधव, शशी बिडकर, शैलेश पुणेकर, राहुल माने, संभाजी भोकरे, शिवगोंडा पाटील, जयसिंग टिकले, मारुती पुरीबुवा, बाबुराव शेवाळे, दिनकर लगारे, नागेश हसबे, युवराज एजरे, समीर देसाई, दिग्विजय पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.